युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय राहुल भैया लोणीकर आज आपल्यासोबत आहेत. गेल्या 24 तासामध्ये सिरसगाव, मापेगाव, तदनंतर वरफळ या 4-5 गावामध्ये अत्यंत भयावह परिस्थिती नैसर्गिक आपत्तीमुळे निर्माण झाली. सोसाट्याचा वारा, खूप मोठं नुकसान आणि या सर्व बाबी तपासण्यासाठी, पंचनामे करण्यासाठी वरिष्ठ स्तरावर आदरणीय भैयांनी भाऊनी सूचना कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. परंतु प्रत्यक्ष एवढ्या मोठ्या टेम्परेचरमध्ये, तापमानामध्ये प्रत्यक्ष भेटी देऊन त्या पुढच्याचं सांत्वन करण्यासाठी सुद्धा भैयासाहेब फिरतायत. भैयाकडूनच जाणून घेऊयात. भैयासाहेब, काय सांगाल या परिस्थितीविषयी?
काल रात्री 12च्या सुमारास परतूर तालुक्यामधील जवळपास 7, 8, 10 गावांमध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी झाला. या वादळी अवकाळी पावसामुळं, प्रचंड चक्रीवादळामुळं या ठिकाणच्या वरफळ असेल, मापेगाव असेल, वरफळवाडी असेल, सिरसगाव असेल, रायपूर असेल, खांडवी असेल, या गावांमध्ये प्रचंड नुकसान त्या ठिकाणी, घरांचे पडझडी त्या ठिकाणी झालेले आहेत. अनेक लोकांना त्या ठिकाणी मार लागलेला आहे. काहींच्या अंगावर दगडं पडलीत, काहींच्या अंगाला पत्रांमुळं टाके पडलेत. असे प्रचंड मोठं संकट या 7-8 गावांवर त्या ठिकाणी आलं होतं. सुदैवाने यामध्ये कोणाची त्या ठिकाणी जीवितहानी झाली नाही, परंतु प्रचंड मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये सोलार पंप असतील, शेडनेट असतील, मोसंबीचे झाडं असतील, आंब्याचे काही पिकं असतील, तुमची शिमला मिरची असेल, असे वेगवेगळे फळबाग असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या शेतकऱ्यांचं देखील प्रचंड नुकसान झालं आहे. शेडनेटचं नुकसान झालं आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये विजेचे खांब त्या ठिकाणी तुटून पडलेत. आणि ही सगळी एकंदरीत परिस्थिती पाहता कालच आमदार लोणीकर साहेबांनी रात्री 12 वाजताच संबंधित अधिकाऱ्यांना, तहसीलदार असतील, BDO असतील, यांच्याशी संपर्क साधून सूचना केल्या होत्या. आज सकाळपासून मग ते ग्रामसेवक असतील, यांची सगळी यंत्रणा सन्माननीय BDO साहेबांनी त्या ठिकाणी हाताळली. कार्यकारी अभियंता वीज वितरण कंपनीचे या ठिकाणी हजर आहेत, सहाय्यक अभियंता हजर आहेत, तुमचे नायब तहसीलदार, तहसीलदारांनी देखील त्या ठिकाणी सूचना करून प्रत्येक कृषी विभागाचे अधिकारी असतील सर्वांना सूचना देऊन कामाला लावलेलं आहे. प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पंचनामे करणं चालू आहे. ज्या ज्या लोकांना काही नुकसान झाले त्यांचे पंचनामे करून तात्काळ हा प्रस्ताव 24 तासाच्या आत प्रशासनाकडे त्या ठिकाणी पाठवणार आहोतच. सोबतच त्या ठिकाणी आपत्ती निवारण कक्षाच्या मार्फत काही DPTCमधून देखील या सर्व जे नुकसानग्रस्त लोक आहेत यांना मदत करण्याच्या अनुषंगानं कलेक्टर महोदयांशी सुद्धा लोणीकर साहेब त्या ठिकाणी बोललेले आहेत. प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः लोणीकर साहेबांनी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी पाहणी केलेली आहे. झालेलं नुकसान प्रचंड आहे, त्यामुळे निश्चित या झालेल्या नुकसानाचा जास्तीत जास्त नुकसान भरपाई ही सर्वसामान्य माणसाला मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार आहोत.
सिरसगाव येथील राहुल शेजूळ यांच्या डोक्याला मार लागला. रात्रीच्या वादळामध्ये पत्रावरील दगड पडून त्यांच्या डोक्याला मार लागला. महाराष्ट्राचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय राहुल भैया लोणीकर यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. भैयासाहेब,
कालच्या वादळी वाऱ्यासह पावसामध्ये आज सिरसगाव येथे देखील सकाळपासून आम्ही भेट दिली असता डोक्याला या ठिकाणी वादळामध्ये दगड पडून मार लागलेला आहे. त्या ठिकाणी निश्चित अशा पद्धतीनं बऱ्याच लोकांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. अनेक लोकांच्या घरावरचे पत्र उडून गेले, संसार सर्व उघड्यावर आलेला आहे आणि याच अनुषंगानं या आपत्तीलाचं निवारण करण्यासाठी सर्व प्रशासनाला त्या ठिकाणी लोणीकर साहेबांनी सूचना केल्यात. लवकरात लवकर तात्काळ या सर्वसामान्य माणसांपर्यंत कशी मदत मिळेल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आज वरफळ, रायपूर आणि शिरजगाव या तिन्ही गावांना व्हिजिट केली असता काल रात्री वादळी पावसामुळे जे नुकसान झालं त्याचे आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली. आमची कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या तिघांचे टीम मिळून पंचनामे करणे चालू आहे. जे काही नुकसान झाले त्या संदर्भात शासनास योग्य ते कळवून पुढील कारवाई करण्यास आम्ही प्रस्तावित करू.
या गावातल्या लोकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपण रायपूर येथील वस्तीवर आहोत. भागोजी जाधव आणि इथं सगळे गरीब गुरीब लोक राहतात, मोलमजुरी करणारे लोक राहतात. पत्र उडून गेलेलं आहेत, त्यांच्या घरातल्या अन्नधान्य व भांड्याकुंड्याचं नुकसान झालेलं आहे. भागोजी जाधव हे माजी सैनिक आहेत आणि ही वस्ती सगळी गरीब गरीब लोक आहेत. या वस्तीवरच्या लोकांचं जे नुकसान झालं आहे, ज्यांचं खरोखरच नुकसान झालं आहे, यांचे सगळे तलाट्यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. माझ्यासोबत तलाठी, ग्रामसेवक, गट विकास अधिकारी हे सगळे अधिकारी आहेत.
माजी सैनिकांचं जे घराची पडझड झाली त्या घराला आमदार आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेबांनी भेट दिली आणि पूर्णतः मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं.
भागोजी जाधव हे अक्षरशः डोळ्यातून त्यांचे अश्रू अनावर झालेले आहेत.